सद्गुरु सत्यदत्त चरणविंदाभ्या नमहा चतुर्थ अध्याय प्रारंभ श्री गणेशाय महा सुत म्हणाले आजपर्यंत झालेल्या संचित पापापासून रक्षण कर अशी एकदाच प्रार्थना करणाऱ्याचे जो परमात्मा रक्षण करतो अशा परमात्म्याची त्याचे नित्य चिंतन करणाऱ्या भक्ताविषयी उपेक्षा बुद्धी कशी असेल कुंडासुराने ते अर्भक नेले असता प्रातली प्रस्तापिने विद्येमुळे पाहिले आपले बालक दिसत नाही कोणी नेले ते कळत नाही म्हणून अत्यंत दुःखित होऊन विलाप करू लागले माझा सर्व लक्षणांनी युक्त देवपुत्राप्रमाणे असणारा श्री सद्गुरु सत्य दत्तात्रयांनी दिलेला व रक्षिलेला पुत्र कसा बरे नेला कशासाठी नेला हाय हाय हे पुत्रा गुणा निधाना तू कोठे आहेस असा विलाप करताना ती राणी मूर्छित झाली राजाही ही अप्रिय वार्ता ऐकून सुतिका गृहामध्ये आला तिथे मूर्छित पडलेल्या राणीस पाहून अतिशय विवळ व दीन होऊन विलाप करू लागला तो म्हणाला श्री सद्गुरु सत्य दत्तात्रयांच्या प्रसादाचे फळ अक्षय असते असे मी ऐकले आहे त्यांच्या कृपा प्रसादाने गुणवान पुत्र झाला पण एकाएकी हे संकट कशामुळे प्राप्त झाले समजत नाही दुःख अतिरेकाने राजा पुन्हा म्हणाला या लोकी धर्माचरणाचे फळ नाही का तसेच तपश्चर्या व दानाचाही काही उपयोग नाही का असे मला माझा सुपुत्र एकाएकी नाहीसा झाल्याने निश्चित वाटू लागले आहे हे दीन श्री सद्गुरू दत्तात्रय या आर्द भक्ताचे आपणच रक्षण करावे तेव्हा श्री सदगुरु सत्य नारद मुनी तिथे आले हरिभक्त नारद मुनीना येताना पाहून आयुराजा त्यांना समोर गेला व त्यांचे यथावीत पूजन करून आपले दुःख त्यांना निवेद केले त्याचे बोलणे ऐकून नारद म्हणाले राजा विनश्चर पुत्रापासून तुला काय लाभ मिळणार तसेच गृह क्षेत्र शरीर याचा तरी तुला काय उपयोग होणार नित्य प्रकाशमान आनंद रूप श्री सद्गुरू सत्य हृदयातच आहेत त्यांनाच तू शरण जा ज्या पुत्राकरिता तू शोक करीत आहेस त्याला मारण्याकरिता हुंडासुराने उचलून नेला असतानाही दैवयोगाने योगाने एका श्रेष्ठ ऋषींच्या आश्रमात तो सुरक्षित आहे धनुर्विद्येत निपुण होऊन लवकरच तो हुंडासुराचा नाश करेल नंतर पत्नीसह इकडे येईल या लोकी राजसुख भोगून मरते असूनही इंद्रप्रदाचा उपभोग घेईल असे सांगून नारद निघून गेले व ते वृत्त राजाने राणीस सांगितले हे देव देवऋषींची वाणी सत्य आहे तसेच श्री सद्गुरू सत्यदत्तात्र्यांचा वरही सत्यच आहे श्री सद्गुरू सत्यदत्तात्र्यांचा प्रसाद खोटा कसा बरा असेल म्हणून शरीर शोषण करणारा शोक तू सोडून दे देवर्षी नारदावरील विश्वासामुळे श्री सद्गुरू सत्तदत्तात्र्यांचे महात्म्य स्मरण करून त्यांचे पूजन करून ते राजा राणी सुखी झाले या उपासनेच्या प्रभावाने प्रेरित झालेले मुनिश्रेष्ठ वशिष्ठ एके दिवशी नुहुषाला बोलावून म्हणाले हे नुहुषा तू आयुराजा व इंदुम इंदुमती राणी यांचा पुत्र आहेस हा मुलगा हुंडासुराला मारिल हे सारणांचे बोलणे ऐकून मृत्यूच्या भीतीने तुलाच मारून टाकण्यासाठी हुंडासुराने गृहातून उचलून घरी नेले नंतर तुला ठार मारण्यासाठी आचाराजवळ दिले पण सुदैवाने त्या आचार्याला दया उत्पन्न होऊन त्याने तुला या आश्रमात आणून ठेवले हे चंद्रवंशास भूषण असणाऱ्या वत्सा तुझे पालन पोषण आजपर्यंत आमच्याकडून झाले तथापि तू खरा योद्धा आहेस म्हणून हिंस्र पशूंचा नाश करण्यासाठी तू मृगया कर हे आयुष्यमान महाभयो धनुष्य निष्णाताशा नुहूषा श्री सद्गुरु सत्य दत्तात्रे तुझे पाठीराखी असल्यामुळे तू लवकर जाऊन हुंडासुराचा नाश कर देव सर्व संकटापासून तुझे रक्षण करत तो हुंडासूर निशभ्र हो तुला पूर्ण विजय प्राप्त हो असे सांगून श्री सद्गुरु सत्यदत्तात्र्यांनी त्याला युद्धाकरिता पाठवले ज्याला सर्वांचा आशीर्वाद मिळाला आहे असा नहुष श्रद्धा भक्तीपूर्वक श्री सद्गुरु सत्य दत्तात्रयांना नमस्कार करून श्री सद्गुरु सत्य दत्तात्रयांचे स्मरण करून म्हणाला जो गर्भधानापासून आजपर्यंत स्नेहाने माझे रक्षण करता झाला तो आत्रीनंदन युद्धामध्ये जय देऊन माझे रक्षण करो याप्रमाणे बोलून तो नुहुष हुंडासुराला मारण्यासाठी निघाला त्यावेळी देवांनी पुष्पवृष्टी केली व ऋषींनी आशीर्वाद दिला त्यावेळी इंद्राच्या आज्ञेने त्याचा सारथी मातली रथासह येऊन म्हणाला मला देवेंद्राने तुझ्या साह्यासाठी मुद्दाम पाठवले आहे म्हणून मी आणलेले दिव्य अश्व जोडलेल्या रथामध्ये बसून दसराचा तू नाश कर ते ऐकून नहुष आनंदित झाला व नमस्कार करून रथामध्ये बसला विद्योगांनी सिद्ध होऊन चिलखत घालून हुंडासुराला मारण्यासाठी निघाला तेव्हा त्याच्या साह्यास देव सैनिकही निघाले नहुषाचे सैनिक सिद्ध गृह गंधर्व यक्ष विद्याधर सर्प यांनी केलेला कलकलाट ऐकून भयभीत झालेला हुंडासूर म्हणाला हे दुता जा मोठा कलाहल कुठून ऐकू येत आहे ते जाणून लवकर परत ये दूत हुंडासुराच्या आज्ञेप्रमाणे तिकडे गेला व काय आहे ते जाणून परत घेऊन हुंडासुरास म्हणाला पुत्र मोठा शूर व अजिंक्य अशा इंद्राच्या रथात बसून युद्धासाठी आलेला आहे ते ऐकून क्रुद्ध झालेल्या हुंडासुराने भार्या दासी व आचारी यांना बोलावून विचारले अरे तुम्ही तो बालक मारला की नाही खरेच सांगा तेव्हा ते म्हणाले त्याच वेळी त्या बालकास मारले व त्याचे मास आपण खाऊनही टाकले खरोखर दैवत हेच प्रबळ आहे असे मानून ज्याची आज्ञा उग्र व कठोर आहे असा तो हुंडासूर दैत्यांना म्हणाला मी सर्वांनी युद्ध करण्यासाठी रणांगणावर जावे जे कोणी भिऊन राहतील त्यांना येथेच रक्षणात ठार मारेन दैव दैत्यांना अशी आज्ञा करून तो हुंडासूर चिलखत घालून दैत्य सेनेसह बरोबर युद्ध करण्यासाठी युद्धभूमीवर गेला अत्यंत रागावलेला हुंडासूर गर्जना कहीत करीत करीत समोर येऊन म्हणाला अरे माणसाच्या पोरा उगीच गर्जना करू नकोस मी मोठा प्रतापी हुंडासूर आहे जर तू माझ्यासमोर युद्धाकरिता उभा राहील राहशील तर या देवांसह जिवंत परत जाणार नाहीस ते ऐकून नुहष म्हणाला चंद्रवंशात उत्पन्न झालेल्या कोणत्याही राजाचे चरित्र असे भित्रेपणाचे कधीच असणार नाही तू जर शत्रू असशील तर युद्ध कर येथे नुसता वाचाळपणा काय कामाचा सुरुवातीपासूनच मला मारण्यासाठी तू टपला आहेस पण तुलाच प्राणहारण करणारा मी आहे हे लक्षात ठेव भगवान श्री सद्गुरू सत्यदत्तात्रेय ज्याचे रक्षक आहेत अशा माझ्यावर कोणता मूर्खा हल्ला करील असे कठोर बोलून धनुष्य आकारण ओढून त्यावर बाण लावून सैन्यासह ते परस्पर युद्ध करू लागले अहोरात्र ते तुंबळ युद्ध चालले होते त्यात पुष्कळ हत्ती घोडे घाया झाले काही मृत झाले रथ भग्न झाले मासरूपी कर्दमानी युक्त अशा आसुरांच्या शरीरातील रक्ताच्या नद्या वाहू लागल्या शेवटी सद्गुरूंना वंदन करून आत्रीनंदन श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांचे स्मरण करून नुहुषाने वासवी शक्ती हुंडासुरावर सोडली तिच्या योगे तो आसुर छिन्नाभिन्न होऊन मरण पावला यानंतर रंभेला बरोबर घेऊन अशोक सुंदरी विजयी नुहुषाजवळ येऊन म्हणाली हे नुहुषा मी तुझी धर्मपत्नी आहे म्हणून तू माझ्याबरोबर विवाह कर हे ऐकून नुहश म्हणाला श्री सद्गुरु सत्य दत्तात्रयांची आज्ञा असेल तरच मी तुझ्याशी विवाह करीन हे तुला पटत असेल तर पहा बरे आहे असे म्हणून आनंदाने ती त्याच्या रथात बसली नुहुषाने कथन केले ते ऐकून आनंदित झालेले वशिष्ठ महर्षी सुलग्न समयी अशोक सुंदरी व नुहुष यांचा विवाह करते झाले नंतर त्यांनी नुहुष व पत्नी यांना माता पित्यास भेटण्यासाठी जाण्याची आज्ञा दिली वसिष्ठ ऋषींना नमस्कार करून प्रभेसह प्रकट होणाऱ्या सूर्याप्रमाणे आपल्या भारेसह रथारूढ होऊन नहुष माता पित्यांकडे येऊन त्यांना नमस्कार करून त्यांचा शोक नाहीसा करत झाला श्री सद्गुरु सत्यदत्तात्र्यांची कृपा व सद्गुरु वचन यांची आठवण होऊन रती मदनाप्रमाणे असलेल्या आपल्या सुनेला व मुलाला पाहून राजा राणी आनंदित झाले आयुराजाने केले सम्राट नुहूश इहलोकी उत्तम सुख भोगून त्याच देहाने चिरकालपर्यंत इंद्रपदाचाही उपभोग घेत झाला नंतर आयुराजाने यथाशास्त्र वानप्रस्थ आश्रम स्वीकारून पत्नीसह वनामध्ये वास्तव्य केले नंतर आयुराजा राणी आत्रित नित्य नित्यधान प्रभावाने अक्षय अशा सायोज्य मुक्तीप्रत प्राप्त झाला अर्थार्थी भक्त नुहशही श्री सद्गुरु दत्तात्रयांची उपासना करून सर्व ऐहिक सुखाचा उपभोग घेऊन मुक्त झाला असा श्री सद्गुरु दत्तात्रयांचा महिमा आहे त्यांचा कुणीही भक्त नाश पावत नाही तर तो उत्तर उत्तर कल्याणास्तव प्राप्त होतो इति पूजा चतुर्थ अध्याय ओम श्री गुरुदत्तात्रे श्रीपाद श्रीवल्लभाय नम जय जय रघुवीर समर्थ